नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मध्ये तुमचं स्वागत आहे. मी Priyanka Patil आणि आजच्या अपडेट्स ऐकून तुम्ही थक्क व्हाल. म्हणजे विचार करा, पूर्ण इंटरनेटच ठप्प झालं होतं. AWS म्हणजेच Amazon Web Services, जे आपल्या इंटरनेटचं एक मोठं इंजिन आहे ना, ते जवळपास बंदच पडलं होतं. सोमवारी सकाळी 3 वाजल्यापासून अमेरिकेत हा प्रॉब्लेम सुरू झाला आणि मग काय, हळूहळू संपूर्ण जगात त्याचा परिणाम दिसू लागला. तुम्ही जर ऑनलाईन बँकिंग करत असाल किंवा सरकारी वेबसाईट वापरत असाल, अगदी Fortnite खेळणारे किंवा Signalवर बोलणारे असाल, तर तुम्हाला लगेच कळलं असेल की काहीतरी गडबड आहे. Coinbase, Zoom, Signal, Fortnite एवढंच नाही तर ॲमेझॉनच्या स्वतःच्या रिंग कॅमेरासारख्या सेवा पण बंद पडल्या होत्या. म्हणजे विचार करा, AWSवर किती गोष्टी अवलंबून आहेत. जगातल्या लाखो कंपन्या आणि संस्था त्यांच्या वेबसाईट आणि ॲप्ससाठी AWSवरच डिपेंडंट आहेत. AWSकडे संपूर्ण जगात डेटा सेंटर्स आहेत आणि क्लाउड मार्केटमध्ये त्यांचा वाटा जवळपास 30% आहे. तर हे झालं तरी नेमकं काय? ॲमेझॉननी सांगितलं की हा प्रॉब्लेम DNS म्हणजे डोमेन नेम सिस्टीममुळे झाला होता. ही सिस्टीम म्हणजे काय, तर आपण जे www.google.com असं टाईप करतो ना, त्याला कम्प्युटरला समजेल अशा IP ॲड्रेसमध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम ही सिस्टीम करते. म्हणजे इंटरनेटचा पत्ता शोधून देणारी सिस्टीम. आणि याच सिस्टीममध्ये बिघाड झाल्यामुळे इंटरनेटचं कनेक्शनच तुटलं होतं. ॲमेझॉननी हे प्रॉब्लेम आता सॉर्ट आउट केलंय आणि बहुतेक सेवा परत सुरू झाल्या आहेत. पण या सगळ्यामुळे आपल्याला एक गोष्ट नक्की कळली आहे की आपण टेक्नॉलॉजीवर किती जास्त अवलंबून आहोत. मागच्या काही वर्षांमध्ये आपण बघितलंय की छोट्याशा अपडेटमुळे किंवा एका सिस्टमच्या बिघाडामुळे पूर्ण जगात कसं कम्युनिकेशन ठप्प होऊ शकतं. एकंदरीत AWSचा हा आऊटेज खूप मोठा होता, पण आता सगळं नॉर्मल झालंय आणि आपण टेक्नॉलॉजीच्या जगात अजून एक धक्का पचवून पुढे निघालो आहोत. पुढच्या अपडेटसाठी TechTadka 24x7ला नक्की फॉलो करा.